तर प्रत्येकानं आपल्या जाण्याचे राहिल्या त्या कीर्ती जगामध्ये हो म्हणून प्रत्येकानं जीवन, सा जीवन जगत असताना असं जीवन जगा की आपण गेल्यानंतर आपल्या नावाचा सुगंध या महाराष्ट्रात दरवळला अगदी थोड्या वेळामध्ये या अभंगाची भूमिका मला ठेवायची अभंग तुकोबरायचा चार चरणाचा या अभंगामध्ये माझे जगद्गुरु तुकोबराय मानवी देहाला आलेल्या प्रत्येक जीवाला काहीतरी जोडी करायला का सांगतात हे बघा जन्मतःच मनुष्य जोडी करणारा असतो जगात असा माणूसच नाहीये की तो जोडी करत नाही आज कोल्हे कुटुंबियांनी एवढं गोड नियोजन केलं एवढी सुंदर माईक आहे एवढे सुंदर गायक वादक आहेत तिकडे एवढा मोठा वाकुळण्याला कार्यक्रम चालू असताना सुद्धा इथं वादक आहे <laughs> गायक वेटिंग आहे बरोबर आहे का नाही प्रत्येकाला चाल म्हणायला भेटल सांगतात एवढे गायक आहे एवढे वादक आहे म्हणजे तुम्ही एवढं सुंदर नियोजन केलं एवढे सुंदर मंडप वगैरे सगळं सगळं जे केलं हे काहीतरी विचाराने केलं जोडीनंच केलं सहज असं जे एवढं शक्य होत नाही मग महाराज प्रत्येक व्यक्ती हा संसाराची जोडी करतोच ना लहानपणापासून तर मरेपर्यंत माणसाचं जीवन हे जोडीतच जात आहे खर कसं बांधायच्यासाठी जोडीचे लेकराला इंजिनियर करायचं मुलीला एमबीबीएस करायचं सगळ्या गोष्टीविषयी मनुष्य विचारवंत आहे जोडी करतोय मग जगतगुरु गुरु कोबरायचा आग्रह का आहे लक्ष देऊन ऐका महाराज मानवी देहाची इति कर्तव्यता काय मनुष्य विसरून गेलेला आहे महाराज सर्वात मोठी भ्रांती ये की मनुष्य चिंतन करण्यापेक्षा चिंता जास्त करतोय काय करतोय चिंतन करण्यापेक्षा चिंता जास्त करतो आणि ती चिंता तिच्यापासून कसा आनंद प्राप्त करून द्यायचंय ती चिंता तिच्यापासून कसं समाधान प्राप्त करून द्यायचंय <सितन्तान्त> याच्यासाठी साधू संतांचे प्रमाण आहे महाराज पहिलं तर आपण आलोय कुठून कोणक जातम मी कोण कोणाचा करावा विचार म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा मी आलोय कुठून मला करायचं काय मला जायचं कुठं कोणालाच काही कळत नाही नुसते पळताय तिचे लोक महाराज का पळताय ते काही कळत नाही ज्याच्याकडं पैसा नाही तोही पळतो जे आणि ज्याच्याकडं पैसा आहे तो तर त्याच्यापेक्षा पडतोय जे पडलं तेही पळतचे निवडून आलं तुम्ही पत्रिका देऊन सुद्धा पुढारी कोणाच्या कार्यक्रमाला येत नाही आज रांगा लागल्या महाराज विधानसभा आली ना कोणती आली धार्मिक नाही आहे विधानसभा आली ध्यानात ठेवा वेद वाक्य आहे माझं खोटं कसं ठरलं महाराज नाही तर तुम्ही अशा वेळेस बोलवते म्हणतात नाही मी मुंबईला आहे मी दिल्लीला आहे मी इकडे आहे तिकडे आता, तुम्हाल आता तुम्हाला बोलवायची गरज नाही आता इथून तर ऑक्टोंबर पर्यंत जेवढे सप्ते महाराज चंगळ आहे तुम्ही काही मागा हे धोत्राची लंगुटी सोडून देतील तुम्हाला

खा <sum> सु तेच म्हणतो मागही तेच म्हणतो पुढे तेच म्हणतो यत्न यत्न या शब्दाचा अर्थ आहे प्रयत्न सर्व सुखाची आशा जन्म गेला क्षण एक मुक्ती यत्न नाही केला हिंडता दिशा फावला माया वेष्टीला जीव माझा रात्र दिवस माणसाचे प्रयत्न चालू आहे कशासाठी धावतो हे कळत नाहीये का पळतो हेही कळत नाहीये बरेचशा लोकांना आम्हाला परमार्थिक लोकांना असं वाटलं होतं करोनाच्या नंतर लोक परमार्थिक होतील लोक देवदेव करतील लोक गळ्यामध्ये माळा घालतील कारण की उन्हाळ्याच्या दिवसात जस लिंबाच्या लिंबळ्या पडत त्यानं टप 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 तसे लोक मेले महाराज मोठं संकट एवढं मोठं काळाची घंटी वाजल्यानंतर लोक परमार्थ करतील लोक देवदेव करतील अजिबात तसं या देशामध्ये काही झालं नाहीये उलट लोकांची मानसिकता बिघडून गेलेली आहे लोक म्हणतात आता कोणताही रोग कधी येऊ शकतो खाऊन घ्या पिऊन घ्या सध्या श्रावण महिना पान तुम्ही अरे बाबा या श्रावण महिन्याचं तुम्हाला हसू महाराज जे वर्षभर बोकडे खात ते श्रावण महिन्यात एवढं साधू होत अरे बाप रे बाप फार बेंबी पासून शेंडी पर्यंत गण लावतो हो ते <t> श्रावण महिन्यात सगळ्याला उपवास असतो महाराज बस एक महिना काहीच नाही श्रावण महिन्यात सध्या आनंदी फक्त प्रत्येक महाराष्ट्रातल्या कोंबड्या महाराज अशा गावात चालतात त्या टुमूक टमुक टुमूक टुमुक तिला असं वाटतं विधान परिषदेवर माझी बिनविरोध निवड झाली काय करणं पण त्या बिचारील कुठं माहितीये श्रावण माहिन तिचं वजन आहे <laughs> एकदा का श्रावण संपला मला तर वाईट वाटत श्रावणाची सुरुवात सुद्धा आपण दारू पिऊन आणि मासाह करतो आमोशा म्हणतो आणि श्रावण संपल्यानंतर ह्या बेवड्यांनी एवढ्या चांगल्या आमोशाला नाव डायरेक्ट गटारी आमोशा दिली महाराज गटारात डुकरा असतात माणसं नसतात गटारात कोण असत डायरेक्ट ह्या पिणाऱ्या लोकांनी त्या आमोशाला नाव काय दिलं गटारी आमोशा अरे एक सोपा मला तुम्हाला प्रश्न करायचा आहे पाच दहा लाख रुपयाचं घर बांधलं तुम्ही वास्तुशांती वास्तु केली आणि वास्तुशांती केल्यानंतर खरं सांगा फाटके कपडे घालून त्या घरात जाता का नवे कपडे घालून जाता हो बाबा माझ्या माता मावल्या दोन अडीच हजाराची साडी घेतात तुम्ही दोनशे दोन चार हजार रुपयाचा ड्रेस घेता नवीन कपडे परिधान करून आपण नव्या घरामध्ये प्रवेश करता मग श्रावण महिन्यासारख्या बारा महिन्यात सर्वात श्रेष्ठ जो महिना आहे तो श्रावण महिना आहे त्या श्रावण महिन्याची उद्या श्रावण होणार होणारे म्हणून रात्रभर पिऊन घ्यायचं <laughs> उद्या श्रावण म्हणजे इतकं खातात की महिना भर निघत नाही त्यांच्या काही फायदा नाही गाडवान शेत खाल्लं पापना पुण्य प्रॅक्टिकली जगायचं शिका महाराज माणूस आलाय कुठून करायचं काय माणसाचं जीवन असं वाया चाललंय आणि एकदा का आलं त्या गोष्टीचा विचार जर इथं येऊन नाही केला तर तू भाषा भाषा नाही तरी गेला वर्णने भागवतकार तुम्हाला निमार वर्णन करत असताना सांगतात काल व्याल मुख ग्राश त्राश निर्णाश हे तवे श्रीमद भागवत शास्त्रम कलो किरेन भाषित एक मोठा आजगर गड्यानो आणि त्या आजगराच्या मुखामध्ये तुम्हीही बसल्यात आणि त्याच आजगराच्या मुखामध्ये मीही बसलेला आहोत आपण कुठपर्यंत सुरक्षित आहोत जोपर्यंत तो आजगर तोंड बंद करत नाही तो आजगर तोंड बंद करण्याच्या अगोदर या जीवनाचं सार्थक आपल्याला करायचंय महाराज आउट हात का मानव देह इथ आवाज दे मॉलिटरला थोडा भगवानने सोया कोहक जमाना खाया पिया से सोया नाहक जमाना खोया एवढा साडेतीन हाताचा नरद्या जगाच्या मालकाने तुम्हाला मला काय दिलेला आहे भजनासाठी दिलेला आहे देवाच्या चिंतनासाठी दिले दिले इंद्रिय हात पाय कान डोळे मुख बोला वचन जेने तू जोडसी नारायण नारायणाला जोडण्यासाठी महाराजांची किती प्रमाण द्यायचे डोळे तुम्ही घ्या रे सुख तुम्ही ऐका रे कान माझ्या विठोबाचे बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल आणि करावा विठ्ठल जीवे भावे प्रत्येक साधू संताने तुम्हाला आणि मला सावध केलंय महाराज एवढा मोठा हा संसार जो आहे या संसाराचं वर्णन करत असताना तुकोबराय सांगतात बा दुःखाचे केने सुटले जे नाचे भले लोटले ते मृत्यू लोकीचे गडले वेळे येणे याच्या पुढची खूप गोडे मृत्यू लोकी सुखाची जेल कवनाचे निद्रा संसारात सुखाचा विचार करणाऱ्या माणसाला सगळ्यात मोठा अज्ञानी म्हणलेलं आहे संसाराचं गणित सांगत असताना माझ्या गुरुजी मला नेहमी सांगतात पुरुषोत्तम संसार म्हणजे केळीचं पाणी कशाचं पाणी केळीचं पान इथं जेवढे काही माझ्या आई बहिणी बसलेल्या मायांनो मी तुम्हाला सुंदर अशी सुई दिली चांगला दोरा द्यायला सांगितला कीर्तन संपेपर्यंत केळीचं पान शिवून द्या तुम्ही जस जसं शिवायला असाल तस तसं ते हाट तर शिवता येत नाही तसं संसारामध्ये तुम्ही जेवढे प्रयत्न करायला जासल बर तुम्हीच केले नाही सगळ्यांना करून पाहिले आज मेला बाप मसना ते केलं आपल्या पंजानं ते केलं आपल्या बापानं ते केलं बघता बघता नातू पंतू सुद्धा तेच करतायत पण संसाराचं गणित आतापर्यंत कोणाला सुटलं नाही महाराज आपण खूप छोटे माणसं आहोत रावणासारखा पराक्रमी राजा एकट्या रावणाला ऐंशी हजार बायका होत्या महाराज किती बायका होत्या ऐंशी हजार बायका एक लाख मुलं सव्वा लाख नातू बरं झालं ते तुमच्या मतदारसंघात जन्माला नाही आलं नाही तो रावणच खासदार मंडोदरी आमदार इंद्रजीत जिल्हा परिषद अध्यक्ष कुंभकर्ण जालन्याचा नगर अध्यक्ष तुमचा मेळच लागला नसता महाराज एवढा राजा राहून होता पण नुसता संसारिक होता असं नाही दशग्रंथी होता शहा शास्त्र चार वेद मुखदगत होते राजा रावणाचे राजा रावणा संगीतामध्ये तज्ज्ञ कोणी नव्हता एक राजा रावणा सारखा संस्कृतामध्ये तज्ज्ञ कोणी नव्हता दोन राजा रावणासारखा भगवान शंकराचा दुसरा भक्त एवढा श्रेष्ठ कोणीच नव्हता एवढा मोठा राजा रावण सामर्थ्य थोडं नव्हतं नवग्रहाच्या पायऱ्या होत्या त्याच्या घराला कोणत्या नवग्रहाच्या पायऱ्या हे जे खंडोबा देवस्थान आपण पाठवू बऱ्याचशा लोकांचं कुळदैव आहे तो खंडोबा राजा रावणाची दाढी करायला होता काय करायला होता खंडोबा हेर सलून फक्त रावणाची दाढी करायची गाव करायची नाही आता नव सप्टेंबर मध्ये गणपती बाप्पाचा उत्सव महाराष्ट्राने अख्खा जग एवढ्या मोठ्या गाढव ओळी गजानन गणपती बाप्पा गाढव ओळायला होते त्या राजाने सुद्धा संसारामध्ये काही प्रतिज्ञा केल्या होती की के खडा समुद्र गोड करील स्वर्गाला शिडी लावी आणि सोन्याला काय करल सुगंधान मग राजा रावणासारखा व्यक्ती जर संसारात अपूर्ण आहे तर आपल्यासारख्या माणसाने विचार करायचा नाहीये आपण फक्त हाच विचार करायचा की आपण आलोय कुठून करायचं काय ना जायचं कुठं आणि हा जो संसार आहे या संसारातून जर तुम्हाला मुक्त व्हायचं असेल तर त्याचा पर्याय जगत गुरु तू कोबर आहे या बंगायच्या पहिल्या ऐशी कंठी धरा बघा त्या प्रभू रामचंद्राचं नाव कंठात धारण करा जगद्गुरु तुकोबराची थोडी भूमिका जर समजून घेतली तुमच्या आणि माझ्या लक्षात येईल जगद्गुरु तुकोबर असंही म्हणता येत होतं ऐशी जोडी करा मसोबा कंठी धरा नाही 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 प्रभू रामचंद्राचं नाव घेतलं या अर्थी प्रभू रामचंद्राविषयी असणारी एका देवाविषयी असणारी एक निष्ठता या अभंगातून जगद्गुरु तुकोबराची काय होतीये सिद्ध होतीये जगद्गुरु तुकोबराने चुकीच्या देवाला स्थान दिलेलंच नाही महाराज नाटाच्या अभंगामध्ये तुको कोबरायचं एक प्रमाणे कोणती पूजी भूते आपल्या पोटाशी रडते शिते अवधान आपले इच्छा आणि का पिढी जे देव स्वतःच्या पोटाची थळगी भरू शकत नाही ते देव तुमची इच्छा पूर्ण करू शकत नाही माझी तरी विनंती गड्यानो ज्या देवाचे तुम्ही भक्त आहात ज्या देवाचे तुम्ही सेवक आहात तो देव तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी काय असला पाहिजेत सक्षम असला पाहिजे त्या देवाचं नाव जगद्गुरु तुकोबराने घेतलं त्या देवाचं जर वर्णन करायला गेलो तर ऐका औदार्य ज्ञान वैराग्य ऐश्वर हे साहि गुणवर्य वस्ती जेथ म्हणून तो भगवंतुगा जगद्गुरु तुकोबरा माहित होतं या लोकांना वार बदलला की देव बदलायची सवय तुमची माझी पर...